मेडशी ग्रामपंचायत उपसरपंचपदी पूजा जगदीश राठोड यांची अविरोध निवड. मालेगाव तालुक्यातील मेडशी ग्रामपंचायत कार्यालय येथे माजी पंचायत समिती सब सभापती शेख गनीभाई यांचे नियोजनात उपसरपंचपदी पूजा जगदीश राठोड यांची अविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी सरपंच शेख जमीरभाई यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला असून यावेळी उपस्थित म्हणून शेख गनीभाई, शौकत पठाण, ज्ञानदेव साठे, बबन राठोड, शिवलाल राठोड, गोरख भागवत, धनराज चव्हाण, डॉक्टर शेख रफिक, संध्याताई मेडशीकर, सोनल मंत्री, भग्गो रमजान गवरे, शांताबाई तायडे, मीराताई मुंडे, कैलास ढाले, गजानन जाटे, अमोल तायडे, रज्जाकभाई, रमजान गवरे, मुलचंद चव्हाण, प्रशांत पाठक, संजय भागवत, शेख रफिक मिस्त्री, पत्रकार विठ्ठल भागवत, सुधाकर चोटमल, बबलू जाधव, ग्रामविकास अधिकारी संजय घुगे, ग्रामपंचायत कर्मचारी तथा गावकरी मंडळी यांची उपस्थितीत होती. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.